तर आज आपल्या सेकंड ब्लॉगला सुरुवात करतो परत. आता फायनली आपण पाण्यात. हॅपी बर्थडे टू you. मस्त कडकवाली बुर्जी पाव भाई आता खाऊ. तर आता आपण आलोय पाण्यातून, कपडे चेंज वगैरे झाल्यात. आपला मयूर दादा. तर हाय फ्रेंड्स, मी जय जे बी ड्रायव्हर. तर मुरुडचा आपला झाला पूर्ण. आता आपण इकडे निघालोय सकाळीच सात वा साडेसात वाजल्यात. जाम मजा केली इकडे. आता इकडनं आपण निघालो अलिबागला. हा पार्ट टू आहे. आणि काल आम्हाला रूम तर भेटत नव्हते, कारण फुल होता, सगळा फुल होता. कशी तरी रूम भेटली. आम्ही तीन चार ठिकाणी ट्राय केला, पण रूमच नव्हते भेटत. तर पहिला इकडे ट्राय केलेला, बांबू हाऊस इथेच वाटतं. कुठं ना इथे ट्राय केला, इथे रूम नव्हती. पुढे गेलो, पुढे पण रूम नव्हती. एका ठिकाणी दोन तास थांबलो. नंतर त्या माणसाने काहीतरी केला जुगाड, आम्हाला रूम दिली. आणि काल मजा जाम केली आम्ही, पाण्यात नाही गेलो. तर आज बघू पाण्यात जायला भेटतो का नाही. तर आता निघालोय, आपला नाश्ता पण करायचा थोडा. हे नाश्ता करायचा ना, तर आता भेटूया आपण नाश्त्याच्या स्टॉपला.
हो हो. भजी पाव
मस्त कडकवाली बुर्जी पाव भाई आता खाऊन घे,
एक नंबर भाई. खायचा आहे तर मन मन भरलं आता.
खाऊन घे. वडापाव तर खाल्ला, आता भुर्जी खायची आणि कपडे चेंज करून लगेच बीचवर जायचं पवायला, कारण की कालचा दिवस असाच गेलाय. आज थोडी तरी मजा झाली पाहिजे.
आम्ही दोन हे करतो.
आणि नंतर आपल्याला आत्याकडे जायचं आहे पेझारे गावात, मग जेवण तिकडेच करायचं वाटतं. बघू आता आत्या काय बोलते. तर फायनली आता आपण अलिबाग बीचला पोहोचलोय. गाडी पण इथेच पार्क केली आणि असा एक नंबर ना वाटतं. अजून नाश्ता नाही झाला आपला. चल नाश्ता करू, चला नाश्ता झाला.
नाही नाही, नाश्ता नाही झालाय. नाश्ता भजी पाव,
आता जो भेटेल तो नाश्ता.
भजी पाव, भजी पाव, भजी पाव चाहिए.
दगडी पण लय मोठी मोठी टाकलं नाही. हा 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 जवळ आहे.
जवळ वाटतं.
तर आम्ही काल पाण्यात नव्हतो गेलो बीचवर, आज जाऊ बीचवर. ए तू पण येणार आहे का संकेतदा? बीचवर येणार आहे? तर संकेतदा बीचवर नाही येणार, आम्हीच जाऊ बीच मध्ये, मजा करू आणि संकेतदाला व्हिडिओ काढायला सांगू.
पाण्यामध्ये नाही येणार.
हा पाण्यात नाही येणार ना, मग आमचे व्हिडिओ काढशील ना?
मा भजी पाव द्या मला.
मग चला आता मी जाऊन नाश्ता करतो पहिले, जाम भूक लागले सकाळपासून उपाशी, आम्ही काहीच नाही केलं नाश्ता.
ते किंगफिशर जाम मोठा पक्षी आहे. किंगफिशर बघ केवढा मोठा पक्षी आहे.
हा
कुठे किंगफिशर?
आईच्या गावात
बघ पेंग्विन,
कायमचा किंगफिशर उडत नाही तो, पेंग्विन डस्टबिन वाला.
किंगफिशर बघ खाली.
इथं उंट बघा उडण, ही बघा तो.
फोन करा काय मॅटर झाला की.
हम्म असंच बोलत बसा. <laughs> ते लोक बघ तिथं चालत गेलं किल्ल्यावर. आम्ही आता कपडे चेंज करून आलोय,
हो.
आता चाललो डायरेक्ट पोवाला. संकेत नाही येणार ना तो व्हिडिओ काय भाई.
नाही नाही, मी व्हिडिओ काढेन ना भाई.
हा हिचा नांगर बी, होडीचा नांगर बाहेरच आहे. पाणी जाम कमी वाटतंय, पाणी खाली उतरलंय पूर्ण. तर आम्ही चाललोय डायरेक्ट पाण्यात. कसली बॉडी हो त्याची. <laughs> आता आपण आलोय पाण्यातून, कपडे चेंज वगैरे झाल्यात. आपला मयूर दादा, मयूर नाही आला पाण्यामध्ये, मयूर गेलता बाहेर का बचल.
चप्पल दे, चप्पल घाल.
अरे
माझी आखी ओली झाली का? तू ओला झाला की नाही?
कप कपडे चेंजिंग रूम मध्ये गेलो, बबन्या आणि मीच गेलतो. बबन्या बबन्या कसा होता पाणी?
मग एकदम घाण, एकदम घाण पाण्यात.
<laughs> पा पाण्याला जाम वास मारत होता. असंही आलं आता ग काल काला नुसता काला काला पाणी आहे.
वास बघशील, तोंड नाही बुडवलं आम्ही पाण्यात.
तू गप्प बस त्या.
मी पण जाम भिजलो, जाम बोवलो.
<laughs> संकेतदारी तर फुल मजा केलाय, फुल बाहेर जाऊन उन्हाची मजा घेतली.
अरे वा. तोंड पण नाही बुडवलं. हा.
तर चला आपण आता इकडनं निघतोय. अं, मगाशी पाण्यात गेलो, पाणी तर जाम घाण होता, जाम घाण वास मारत होता. मी आणि बबनाच गेलेलो पाण्यात. मयूर जरा बाहेर होता, संकेतदा पण बाहेर होता.
बाहेर म्हणजे आम्ही अं, इथं बघत होतो म्हणजे किती पोहतो ते.
आणि <laughs> ऊन बी जाम लागतो. आता आपल्याला जायचं आत्याकडे, हम्म, जेवायला बनवलंय, मग आपण आत्याकडे जाऊ, भेटू
आणि घरी जाऊ सगळं.
आणि मग तिकडनं घरीच निघायचं डायरेक्ट. पहिले जाऊन जेवण करू आत्याकडे जाऊन. आत्याने जेवायला बनवलं वाटतं आपल्याला. तर चला आपण निघूया आता.
चला.
बाकी मजा तर चालूच आहे आपली, पण कालची जरा भारी, काल भारी वाटलं ना.
हम्म. हो, काल पण आज पण मजा आली.
मुरुड मुरुड जाम भारी वाटला मला.
आज मयूरला जाम मजा आली आमच्या, आम्हाला तर नाही. पण आता स्प्राईट बघू कुठेतरी, डोकं दुखतं.
आता पहिले आपण स्प्राईट थांब, मग तिकडेच घेऊ चल. तर चला आता निघूया आपण.
चला.
चलो. ट्रॅफिक आणि आम्ही तिकडे थोडं पुढे गेलेलो, पाच सहा किलोमीटर पुढे गेलेलो. इकडे नाही, अं, मांडवाच्या रस्ते तिकडच्या त्या रस्त्यात पुढे गेलेलो आम्ही.
तिकडे कशाला गेलास?
ट्रॅफिक किती आहे. तर जस्ट आत्याच्या घरी पोहोचलोय आम्ही आता आणि ट्रॅफिक जाम आहे. आता जाताना पण ट्रॅफिक आम्हाला खूप आहे.
आता नाही भेटणार थोड्या.
इथे किती ट्रॅफिक आहे.
नाही, एक दोन चार वाजल्यानंतर जाम प्रॉब्लेम.
तर आत्याने मस्त, आम्ही चौघे जण आहेत, आत्याने मस्त जेवायला बनवलं आपल्याला. आता जेवण करायचं आहे. एक जण येतंय.
येतं येतं स्प्राईट गेले.
चला आपलं जेवण आलं आता. आई जेवण बघ फक्त.
भारी, एक नंबर.
आत्याने मस्त सोय केली आपल्या जेवायची. आता जेवण घेऊ, जाम भूक लागली, जाम म्हणजे जाम बेकार. कारण की आम्ही सकाळी फक्त नाश्ताच केलाय. आता डायरेक्ट जेवण घेऊया. चला भेटूया परत. जेवण घे रे.
बरोबर, दादाशी हसलेच पाहिजे.
हे काय करूया. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Sara Didi, happy birthday to you.
दादा फक्त सुरुवात कर.
डोळा वाचवू नको त्यांचे.
ठीक आहे.
घे दीदी बरोबर दादा बरोबर.
आता टाइम झाला.
टाईम नाही ना, हे सगळे गाणं सगळे तेव्हा ये.
नाही दीदी बाय. दीदी बाय.
संध्या देऊन दिलेला जायला.
बघू कधी आता.
घेतलं ना चार्जर?
घेतलं ना सगळं?
इकडून गेला असता, चेक पोस्टवरून टाकले असतीस ना, इथून सरळ गेला असता. हा, आता फिरवायला लागेल तुला ना.
हा रस्ता नाही का? आहे का? पोचता पण घरी लेट जाईल.
फास्ट नको जाऊ, सावकाश जा.
ना हे चालू आहे का? थांब तर. घरी पोहोचल्यावर तिथे लवलीवर मीटिंग आहे ना, लवली असला. चला.
हा चला.
हो, बाय बाय.
हो हो हो.
पोट भरला, पोट भरला, पोट भरला का?
फोन करून सांगते फास्ट येणार आहे म्हणून.
चला बाय.
चला चला, हा चला.
हो बघा चालू. तर आता आपण निघालो आत्याच्या घरून. आत्यानी जेवायला आईस्क्रीम सगळा फुल सोय, म्हणजे काहीच कमी पडले नाही आम्हाला. आम्ही हे तुमचा पोट भरला का?
एक नंबर, एक नंबर.
जाम पोट भरले,
हा
अशीच माणुसकी पाहिजे, माणुसकी महत्वाची आहे.
घशापर्यंत आले आता.
आत्याने म्हणजे एकदम फुल
तू जाम बोललेली माणसं महत्वाची आहेत यार.
जेवणात पण चिकन, कोलबी, अजून काय होता?
हा.
अंड्याचा पोला.
हा अंड्याचा पोला. पण तुम्ही काय खाल्लाच नाही ना रे जास्त.
आणि शेंग आणि शेंगा पण होत्या त्याच्यात, लय भारी.
हे बघ, आणि गाडी ठोकली इथे.
नेहमी आहे जाऊली इकडे.
चुप रे, चालू आहे ना हे.
हे तिकडे हे टाक.
पण thank you आत्या, एकदम भारी वाटला जेवायला तर एक नंबर कडक.
जीवाला जीवाला जीव देणारे माणसं तू अशी जोडून ठेवले आणि ते महत्वाचं आहे. माणुसकी महत्वाची आहे आजकालच्या दुनियेमध्ये.
ते तर सगळं आज पाहिजे.
नाही तर माणसं येतात, माणसं जातात, तसं नको.
नाही.
जाणाऱ्यांना रस्ता सोडलेलाच आहे आपण, काय बोलतो?
हा. तो बापण्या पण जाम घाबरला होता मगाशी.
का घाबरलेला रे बाबण्या?
मी कुठे घाबरलोय?
अरे व्हिडिओ नाही काढले ना.
मी कुठे घाबरलो?
आज बोलतो व्हिडिओ चालू.
मयूरला दाखव जरा. मयूर.
तर फक्त आमचा अलिबागला थोडा प्रॉब्लेम काय झाला, अलिबागचा जो पाणी होता ना एकदम घाण झालेला होता आणि नुसता वास मारत होता.
खुश आहे.
फिल्टरच नाही लावले अलिबागला.
म्हणून तर आम्ही उतरलो ना, आम्ही वास काढला आधी.
अलिबागला फिल्टरच नाही लावले.
फिल फिल्टर लावले पण ते फिल्टर चांगला नव्हता.
हा.
बाकी मुरुडला तर फुल फुल धमाल केली, भले पाण्यात नाही गेलो पण
मुरुडला जाम मजा केली. रूम
वाईब होता तिथे खूप भारीवाला. चला आता निघूया आस्ते आस्ते, ट्रॅफिक आहे इकडे, भेटूया आपण परत.
हो.
मी माकड आहो.
याचा फोन येतोय, काल्याचा फोन येतोय, काल्याचा फोन येतोय.
एक नाही एक नाही एक नाही. हम्म
तुझ्या तो मोबाईलवर आहे काय?
लांबून जाऊ ना. हो आला वाटतं.
काठी पिशवी घेऊन बसला तो.
हे बघ इथे पाटे. हे बघ आलं बघ. कायम पोट फुगलं आहे ना. तर फायनली आम्ही आता दोन तासाचा प्रवास करून पोहोचलोय आमच्या इकडे. आता मी मयूरला सोडायला आलोय मयूरच्या घरी. बबन्या पण बाजूलाच राहतो. मग नंतर मला जायचं आहे माझ्या घरी, काय लांब नाही जास्त, जवळ जवळच आहे. तर कशी वाटली आज आपली पिकनिक?
एक नंबर.
एक नंबर.
आता परत कधी पिकनिक करायची?
लवकर
लवकरच. कुठे? अलिबाग तिथेच?
अलिबाग नको आता.
मग कुठं
तिकडे जाऊ कुठेतरी
दुसऱ्याकडे कुठे आहे?
जाऊ आता.
तर ठीक आहे, आम्ही ते त्याचा प्लॅन नंतरच करूया. तर आता मी पण जातो घरी, जाम थकलो आता. लवली हाऊसवर पण जायचं आहे जरा. तर आता मयूरला इथे ड्रॉप करतो, मी पण घरी जातो आणि ब्लॉग इथेच एंड करतो. तर ब्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा, लाईक पण करा आणि सबस्क्राईब पण करा. चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, बाय. तर फायनली असं आपलं एक चिकन थाली, दोन चिकन थाल्या आणि दोन सुरमई थाली.